shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, एकवीस जुलै रोजी आलेली आहे gurupournima आणि gurupournima हा दिवस आपल्या हिंदू लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची असते, त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची सुद्धा या दिवशी सेवा करायची असते. तर एकवीस जुलै रोजी रविवार आलेला आहे आणि या दिवशी आपण आपल्या घरी एका झाडाचं मूळ घेऊन यायचं आहे. हे मूळ घेऊन येऊन नक्की त्याचं काय करायचं आहे आणि त्याचा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काय फायदा होणार आहे ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथी असते, या दिवशी आपण अनेक उपाय तपाय करत असतो. या दिवशी काही टोटके, काही उपाय जे आहेत ते जर तुम्ही केले आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि बऱ्याच लोकांकडे आपण बघतो की खूप जास्त प्रमाणामध्ये पैसा असतो किंवा पैशाची आवक जास्त असते. आपल्याला समजत नाही की असं नक्की का होतं की आपण इतकं कष्ट घेतो तरीसुद्धा आपल्या कष्टाला यश मिळत नाही. आणि काही व्यक्ती जास्त कष्ट न घेता पण त्यांच्याकडे भरपूर पैसा येत असतो आणि पैसा येऊन पण तो टिकत असतो. बऱ्याच जणांकडे असं होतं की पैसा येतो पण तो टिकत नाही, म्हणजे लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये स्थिरच राहत नाही. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आ एकंदरीतच काय की आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप कर्ज झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय कर करू शकता. त्याचबरोबर आपल्या मुलांना जर नजर लागत असेल किंवा मुलांचं काही वाईट होत असेल, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपल्या मुलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती करावी, स्कूलमध्ये वगैरे त्याचं खूप छान असावं, सगळं करिअर त्याचं छान व्हावं आणि त्याने प्रगतीच करत राहावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. पण कधी कधी काय होतं की त्या स्वतःने सुद्धा कष्ट घेऊनसुद्धा त्याला ते यश प्राप्त होत नाही आणि अशा वेळी आपल्याला मग प्रश्न पडतो की आता काय करायला पाहिजे. तर असे छोटे छोटे उपाय जे आहे ते पौर्णिमा म्हणा, अमावस्या म्हणा किंवा इतर जे शुभदिनं येतात, दसरा, दिवाळी, तर या दिवसांमध्ये आपण करायला हवे. तर आता पौर्णिमा आलेलीच आहे, त्यातल्या त्यात gurupournima आहे. gurupournima म्हणजे आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आता आपण कोणाला guru मानतो, आपले शिक्षक वगैरे तर असतातच, पण त्याचबरोबर आपण एक देवतांमध्ये सुद्धा आपला guru केलेला असतो. जसं की स्वामी समर्थ महाराजांची आपण सर्वजण सेवा करतो, ते आपले guru आहेत, आपण त्यांचं गुरुपद घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण gurunchiseva जी आहे ती या कालावधीमध्ये करायची आहे. कोणी एकवीस दिवसांची स्वामीचरित्र सारामृताची सेवा करतोय, कोणी सात दिवसांची, कोणी अकरा दिवसांची, कोणी गुरुचरित्राचं पारायण करतंय. तर या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. या दिवसांमध्ये जर आपण या सेवा केल्या तर नक्कीच त्याचं फळ जे आहे ते आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळतं. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवसाच्या अगोदर पण तुम्ही ही गोष्ट करू शकता. तर आपल्या आजूबाजूला वडाचं झाड हे असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांनासुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं जातं. वडाचं झाड असेल, पिंपळाचं असेल, अजून उंबराचं असेल, शमीचं असेल, बेलाचं असेल, असे अनेक झाडं आहेत की ज्यांना आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि या झाडांच्या सहवासाने सुद्धा आपल्या आयुष्यातील खूप दुःख कमी होऊ शकतात किंवा आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारू शकते. तर तसंच एक झाड आहे ते म्हणजे वडाचं. वटपौर्णिमा म्हणजे मागच्याच एक महिन्यापूर्वी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली होती. ही पूजासुद्धा आपण कशासाठी करत असतो, आपल्या पतीच्या सुखी सुखी जीवनासाठी आपण ही पूजा जी आहे ती करत असतो. आता बघा, वट वडाचं जे झाड आहे तर त्याला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. वटपौर्णिमेची पूजा तर करतोच, परंतु वड वडाचं झाडाची प्रत्येक फांदी म्हणा किंवा मूळ म्हणा या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता तुम्ही गुरुपौर्णिमेच्या अगोदर म्हणजे आतापासूनच कधीही वडाच्या घा झाडाखाली जाऊ शकता. दिवसभरामध्ये कधीही गेला तरी चालेल तुम्ही हा उपाय करत असाल तर, किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर गेलात तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे, वडाच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. एक दिवा जो आहे, तुपाचा दिवा शक्य असेल तर तुपाचा दिवा तिथे नक्की लावायचा आहे. वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. सकाळ असेल तर पाणी अर्पण करा. संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही वडाच्या वृक्षाला पाणी घालत असाल तर असं करू नका, म्हणजे सहा नंतर आपण झाडांना पाणी घालायचं नसतं. तर सकाळी गेलात तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी घाला, हळद कुंकू अर्पण करा आणि वडाच्या झाडाला हात जोडून प्रार्थना करा की मला माझ्या घरामधली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, त्याचबरोबर माझ्या मुलांचं चांगलं करिअर घडण्यासाठी एक उपाय करायचा आहे, त्याच्यासाठी मी तुझं मूळ जे आहे ते घेऊन जाणार आहे, असं आपल्याला वडाच्या वृक्षाला वट वटवृक्षाला सांगायचं आहे. नमस्कार करायचा आहे, क्षमा मागायची आहे आणि तिथलं मूळ जे आहे थोडंसं तर ते घ्यायचं आहे. आता वडाच्या झाडाच्या ज्या पारंब्या आलेल्या असतात तर त्याची थोडीशी काडी जरी भेटली तरीसुद्धा तुम्ही ती काडीसुद्धा घेऊन येऊ शकता किंवा अगदी सुकलेली काडी असली तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीची काडी जी आहे ती आपल्याला वडाच्या वृक्षाखालून घेऊन यायची आहे. कधीही आणा, म्हणजे आतापासून तर गुरुपौर्णिमेपर्यंत. त्याचबरोबर वडाच्या झाडाखालची थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला आणायची आहे. अगदीच मूठभर माती जी आहे ती आपल्याला घेऊन यायची आहे. ही माती जी आहे ती एका वाटीमध्ये ठेवा आणि ती माती जी आहे ती आपण गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या घरामध्ये पूजन करायचं आहे तिचं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी काडी आपण आणलेली आहे तर तिला स्वच्छ अभिषेक घालायचा आहे. पाण्याने अभिषेक घाला, गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक घाला. त्याच्यानंतर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये एक लाल वस्त्र ठेवून आपल्याला ही काडी जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या देवतांसमोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल, भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यासमोर आपल्याला ठेवायची आहे आणि आपल्याला देवतांना प्रार्थना करायची आहे की ही जी वडाच्या झाडाची काडी आहे तर तिच्यामुळे माझ्या आयुष्यामधली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारू दे, अशी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही या दिवशी श्री सुक्तमची सेवा म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टकमची सेवा म्हणा, या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. आता याच्यावरती ह्या काडीवरती आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. थोडीशी माती जी आहे ती सुद्धा घ्यायची आहे आणि ही जी काडी काडी आहे ती एका लाल कपड्यामध्ये, म्हणजे काय काडी, थोडीशी माती, लाल कपड्यामध्ये तुम्ही या दोन वस्तू आणि थोडेसे तीन चार तांदूळ जे आहेत म्हणजे अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला त्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि संध्याकाळच्या वेळी आपल्याला ही जी पोटली बनवायची आहे आणि ही आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहे.
मनामध्ये आपल्या नेहमी हेच आणायचं आहे की आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, आपली कर्जमुक्ती होणार आहे, आपल्यावरती जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर देवतांच्या कृपेने कमी होणार आहे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यातल्या त्यात मनामध्ये आपल्या हाच विचार असला पाहिजे की माझं कर्ज कमी झालेलं आहे, म्हणजे काय की पॉझिटिव्ह थिंग्स ज्या आहेत त्या आपल्या मनामध्ये चालू राहिल्या पाहिजेत. आणि हे जे आहे ही ही जी पोटली बनवलेली आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता तिजोरीमध्ये जर तुम्हाला ठेवायची नसेल, रेग्युलर यूज करायची असेल तर पुरुषांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता, महिलांनी पर्समध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या जवळच बाळगायची आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलांना बऱ्याच वेळा दृष्ट लागते, अशा वेळी समजत नाही की असं का होतं आहे. मुलांना बऱ्याच वेळा आजारी पडणं असेल किंवा मग इतर गोष्टी असेल तर त्या होत असतात आणि अभ्यासामध्ये त्यांनी प्रगती करावं, बाकी काही अदर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्यांच्यामध्ये प्रगती करावी असं आपल्याला प्रत्येकीला वाटत असतं, पण ते तसं होत नाही. कधीकधी या गोष्टींना कुणाची तरी नजर लागते, दृष्ट लागते आणि त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या जागेवरतीच राहतात. फक्त आपण मनात विचार करतो, त्या काही प्रत्यक्षात उतरत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, ही जी काडी आहे तर थोडीशी काडी जी आहे ती घ्यायची, अगदी छोटीशी, आणि ही जी काडी आहे ती एका लाल कपड्यामध्ये बांधायची आणि ही काडी आपण आपल्या मुलाच्या गळ्यामध्ये ताईत जो असतो त्याच्यामध्ये तुम्ही बांधू शकता किंवा मग तशीच लाल कपड्यामध्ये बांधली तरीसुद्धा हरकत नाही. अशी काडी जी आहे ती तुम्ही ताईतमध्ये कायमची बनवूनसुद्धा घेऊ शकता मुलांसाठी. मुला मुलगा असो मुलगी असो दोघांच्याही गळ्यामध्ये तुम्ही अशी वडाच्या झाडाची थोडीशी काडी जी आहे, मूळ जे आहे ते बांधून ठेवू शकता. म्हणजे त्यांचा जो नजरदोष होतो किंवा त्यांची प्रगती खुंटलेली आहे तर या गोष्टींपासून त्यांची मुक्तता होते, नजर लवकर लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.